नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी गावरान पद्धतीने छान अशी थापी वडी. तर इथं बघा आपण दोनशे ग्राम इथं मी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ मस्त चाळून वगैरे घरचं बेसन पीठ दळलेलं आहे माझं इथं, ते घेतलेलं आहे. आपल्याला इथं लागणार आहे बघा फोडणीसाठी तेल लागेल. त्यानंतर इथं मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं असं इथं आपण हे भरडा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडीसं इथं हिंग लागणार आहे. जिरं घेतलेत आपण थोडेसे, फोडणीसाठी आपण मोहरी घेतली, हळद लागणार आहे आपल्याला थोडीशी, चवीनुसार मीठ आणि थोडी जास्त अशी कोथिंबीर आणि पाणी.
तर इथं बघू शकता तुम्ही आपण कढई तापायला ठेवलेली. आता कढईमध्ये टाकू आपण एक पळीभर तेल. तेल चांगलं गरम होईपर्यंत आपण थांबूया. त्यानंतर लगेच त्यात मोहरी टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकलेलं आहे आपण, जिरं आपण वाटणात पण टाकले. त्यानंतर थोडे दोन चिमूट हिंग टाकून घेतले. हिंग मोहरी छान तडतडली बघा आता. तर लगेच आपण जो मिरचीचा जो आबडधोबड जो खरडा बनवलाय तो टाकून घेतलेला आहे. दोन चमचे मी तिखट आहेत मिरच्या, कमी तिखट अजिबात नाही, भरपूर तिखट अशी मिरची मी इथं वापरली, कारण ही पाटवडी ती तिखटच छान लागते. तर दोन चमचे भरून आपण इथं टाकलं होतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. हळद टाकून एक मिनिट चांगले परतून घ्यायचं आपण. त्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी ओतायचे. एक ग्लास पाणी आपण इथं ओतलेले आहे. आदन ठेवताना अंदाजे व्यवस्थित आपलं जितकं पीठ आहे तेवढंच आदन आपल्याला इथे ठेवायचे. एक वाटी मोठी भरून मी पीठ घेतले, तेवढी एक वाटी भरूनच आपण इथं पाणी टाकलेलं आहे. मोठी वाटी घेतलेली आहे मी, जवळजवळ दोनशे ते अडीचशे ग्रामची वाटी आहे, म्हणजे तेवढंच पाणी आणि तेवढंच पीठ आपण इथं वापरणार आहे. त्याचा अंदाज चुकता कामा नये. तर इथं बघा आता आदन ठेवलं, त्याला छान अशी उकळी आलेली आहे. मस्त आदनाला उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यात पीठ टाकून घ्यायचे. तर लगेच बारीक गॅस करून आपण आदनामध्ये पीठ टाकून घेतलेले आहे. अगदी एक वाटीला एक वाटी पाणी भरपूर असं होतं बघा, बरोबर प्रमाणे ह्याचं. तर इथं बघू शकता तुम्ही, तेवढ्या पाण्यामध्ये मस्त आपलं तेवढीच वाटी पीठ आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. मस्त आपला गोळा तयार होणार आहे छान असा. वरून थोडी कोथिंबीर टाकूया.
आणि पुन्हा एकदा याला चांगलं सगळ्या गुठळ्या फोडून घेऊ द्या. पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही डाळीच्या प्रकार डाळीच्या पिठाचा किंवा बेसनाचा पदार्थ बनवतो त्यावेळेस आपण जेव्हा पीठ चाळून घेतो त्यावेळेस एकही गुठळी त्याच्यात होत नाही बघा. त्यानंतर ह्याच्यावर एक दोन मिनिटं झाकण टाकूया. तोपर्यंत आपण इथं एक ताट घेतलंय. ताटाच्या पाठीमागच्या साईडला आपण तेल लावून घेतलेलं आहे की जे जे करून आपली वडी चिटकणार नाही. तर दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून बघूया. मस्त आपलं हे पाटवडीचं बेसन तयार झालेलं आहे छान असं. तर अजूनही ह्याला आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचे. वरून थोडीशी तेलाची पुन्हा एकदा मी धार टाकली, म्हणजे जो आपला पाटवडीचं बेसन आहे ते छान एक गोळा तयार होईल. इथं बघू शकता बरोबर आता शिजलेलं आहे हे. गोळा तयार व्हायला लागलाय, म्हणजे आपलं जे बेसन आहे ते छान शिजायला लागलेलं आहे. छान असा गोळा तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही खाली कढईला पण करपू लागलेलं आहे. त्यामुळे आता आपलं जे पाटवडीचं बेसन आहे ते खूप मस्त झालेलं आहे. छान असा आपोआप गोळा तयार झाला, म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तर इथं पाणी घेतलंय हाताशी, तर गरम गरम आपल्याला पाटवडी येते व्यवस्थित बोटाने थापून घ्यायची. अगदी तुमचे हात कितीही भाजू द्या तरी पण तुम्ही ही पाटवडी गरम असतानाच थापून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित ताटभर पसरली जाते. जेवढ्या आपल्याला जाडीची जेवढ्या साईजची पाहिजे तेवढी ही पाटवडी आपण थापून घेऊया. इथं बघू शकता भरपूर असं गरम हे पिठले झालेले आहे, तरी पण हे आपल्याला अशाच पद्धतीने थापून घ्यायचे. गरम असल्यामुळे पटपट पसरलं जातं हे आणि बोटाचे ठसे पण छान असे उठतात त्याच्यावर, त्यामुळे दिसायला पाटवडी एकदम सुंदर दिसते. वरून मी ओलं खोबरं टाकते याच्यामध्ये, मस्त असं वाटतं बघा हे. ओल्या खोबऱ्याने पाटवडीला छान असा शो येतो, दिसायलाही सुंदर वाटते. वरून ताजी अशी कोथिंबीर थोडी टाकून घेऊया. ती पण हाताने आपण खोबरं आणि खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर आपण याला दाबून घेतली व्यवस्थितपणे. आता पाटवडी बघा इथं थंड व्हायला ठेवली होती आपण, तर हिला मी जवळजवळ पंधरा वीस मिनिटं बाजूला ठेवली होती. मस्त अशी थंड झाली आहे. आता आपण इथं वड्या आपण कापायला घेतोय. तर तुमच्या आवडीने तुमच्या सा जेवढी साईज पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ह्या पाटवड्या त्या कट करून घ्या. पाटवडी कट करताना नेहमी तिरक्या साईजनेच करायची, सुंदर दिसते. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान अशी एकदम दहा मिनिटातच सुंदर अशी आपली ही बेसनाची पाटवडी तयार झालेली. दिसायला एकदम देखणी चिकणी अशी सुंदर पाटवडी आपण तयार केलेली. अशी झटपट छान अशी पाटवडी तुम्ही डब्यासाठी नक्की करू शकता. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी चविष्ट पाटवडी आपली दहा मिनिटात तयार झालेली. तर तुम्हाला एक इथे तोडून दाखवते. खूप मस्त अच्छा ह्या वड्या झालेल्या आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.